काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना तुमच्या नावावर कर्ज प्रकरण करून ट्रॅक्टर खरेदी करतो व तुमचा ट्रॅक्टर आमच्या कंपनीत कामाला लावून तुम्हाला दरमहा ट्रॅक्टर भाड्यापोटी पाच हजार रुपये मिळतील व ट्रॅक्टरचे हप्ते आमचीच कंपनी भरेल असं सांगून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक करण्यात आली होती. त्या संदर्भात दिंडोरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख यांनी करून तात्काळ चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून अकरा ट्रॅक्टर, एकूण पंचावन्न लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, पोलीस हवालदार कनोज, पोलीस अंमलदार अविनाश आहेर, विशाल पैठणकर, अनिता ठाकरे यांनी मौलाचे सहकार्य केले आहे. या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ हस्तगत करून त्यांच्याकडील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कामगिरीमुळे शेतकऱ्यांनी त्यांचे कौतुक करत पोलीस कर्मचाऱ्यांचे व पत्रकारांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे. सर्व कर्मचाऱ्यांना पेढे वाटप करण्यात आले असून यावेळी नामदेव गावित, चंद्र गायकवाड, कैलास केदारे, साहेबराव शिंगोडे, भगवान बुरुंगे, निवृत्ती वायकांडे, चंदन टोगारे, जयराम शिंगाडे, गोरख बगर, महादू भाये आदी शेतकऱ्यांसह पत्रकार संदीप तिवारी, संदीप गुंजाळ, बापू चव्हाण, संतोष विधाते उपस्थित होते.
दिंडोरी तालुक्यातील अ, काही शेतकऱ्यांची फसवणूक झाली होती. त्याच्यामध्ये दिंडोरीचे पी I Shegar साहेब आणि शेखदादा तपास अंमलदार होते. त्यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी पराकोष्ठा करून रात्रीचे दिवस करून जो न्याय दिला आणि दिंडोरी पोलीस स्टेशनला ट्रॅक्टर जमा केले, रिकव्हरी करून ज्यांच्याकडे असतील ते, त्यांचा खूप मोठा वाटा झाला आणि त्याच्यामध्ये शेतकरी मोकळे झाले. तसेच अ, पिंपळगाव बसवंत असतील तिकडे काही इतर शेतकऱ्यांना जे अजूनही ट्रॅक्टर खरेदीची विक्री चालू आहे, तर कोणी करू नये बचत गटाच्या नावावरती आणि सबसिडीच्या नावावरती. प्रॉपर शोरूमला जाऊन प्रॉपर पेपर घ्या आणि क्लिअर क्लिअर करावं असं माझी प्रत्येकाला नम्र विनंती आहे. बचत गटाच्या नावावरती शंभर रुपयाचा स्टॅम्प करून देतात, ते कोणी ट्रॅक्टर घेऊ नये असे हे पण मी सांगतो. खूप प्र- मोठ्या प्रमाणात हा फ्रॉड चालू आहे, गावोगावी चालू आहे, तर असं कोणी करू नये. दिंडोरी पोलीस स्टेशनला आज गुन्हा दाखल झाल्यानंतर ट्रॅक्टर जमा पण केलेले आहेत पोलिसांनी. ते ट्रॅक्टर आज अ, मोकळे झालेले आहेत. काही शेतकरी, अजून काहींचा तपास चालू आहे. त्यामुळे मी प्रत्येक शेतकरी असेल किंवा इतर कोणी असतील त्यांना सर्वांना सांगेन का तुम्ही ट्रॅक्टर घेताना विचार करा, एजंटाकडून घेऊ नका, स्व- स्वतः शोरूमला जा आणि ट्रॅक्टर घ्या.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन काही टोळी सक्रिय आहे, जी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या नावावर सबसिडीचे ट्रॅक्टर घेऊन बागायतदारांना जी विक्री होते कमी भावात, तर ही टोळी जी सक्रिय आहे, पण बागायतदारांनी स्वतः सावध होऊन अशा प्रकारचे कुणीही बचत गटाचे ट्रॅक्टर घेऊ नये, कारण ट्रॅक्टर जमा करून ज्यांनी घेतले त्यांच्यावर गुन्हे नोंद होत आहे आणि त्याकरता दिंडोरीचे पोलीस स्टेशनचे सर्व क- अधिकारी सहकार्य करत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना हीच अ, आवाहन आहे माझ्यातर्फे की कुणी अशा प्रकारचे ट्रॅक्टर विकत घेऊ नका आणि जर तुमच्याकडे कोणी जर ज्यांच्या नावावर ट्रॅक्टर घेताय त्यांनी असे काही कागदपत्र देऊ नका. धन्यवाद.
आजचा जो सर सत्कार झाला, जो सत्कार झाला म्हणजे की जे आजचे जे ट्रॅक्टर वगैरे जे कमिशन कमिशन एजंट एजंटांनी इकडे तिकडे तो ट्रॅक्टर पसार केलेला होता, तो ट्रॅक्टर सगळं पोलीस स्टेशनने पोलिसांच्या आणि आमचे नामदेव महाराज हे आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपजिल्हाध्यक्ष यांच यांचं ह्या या या कामामध्ये खूप श्रेय आहे. आणि एकदा मी असं झालं तर पिंपळगावला होते ते, तर पिंपळगावला असताना ते पोलीस स्टेशनला त्यांना दोन तीन वेळा फोन केला तर एक खदळी म्हणजे ट्रॅक्टरच्या गडबडीमध्ये ते माझ्यावर चिडले, पण मी त्यांच्यावर त्यांचा तो हा हेतू समजून घेतला तर हे गडबडीत असतील. आणि जे ट्रॅक्टर जमा केले आज या ठिकाणी जी शेतकऱ्यांची फसवणूक झाली आणि जे पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य दाखवलं त्याबद्दल या अधिकाऱ्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अटल न्यूजसाठी पोपट गवारी, दिंडोरी.